नमस्कार शेतकरी मित्रांनो आणि पशुपालक मित्रांनो. मित्रांनो, मकाचा मुरघास कसा बनवला जातो या विषयावर आपण थोडी चर्चा करणार आहोत. तर ही ॲडव्हान्टा 756 कंपनीची मका आहे. ती साधारणतः एकरी 15 ते 20-25 टनापर्यंत आपल्या वावराच्या प्रतीनुसार आपण याचे उत्पन्न घेतो. त्यानंतर या मकाचा मुरघास करण्यासाठी सर्वप्रथम आपण मकाची कुटी करून घेणार आहोत. बारीक अशी मस्त छान कुटी करून घ्यायची. त्यानंतर यामध्ये आपण ज्या बॅगा भरणार आहोत आपल्या सोयीनुसार साधारणतः 1 टनाची किंवा 5 टनाची आपल्याला आपल्या म्हणजे जी आपला एरिया आहे किंवा आपल्याला जी जागा आहे त्या जागेनुसार आपण करू शकतो. तर आपण या ठिकाणी 1 टनाच्या बॅगा भरतो आहे. तर त्यासाठी खाली जागा जी आहे ती प्लेन पाहिजे, म्हणजे बॅग जी आहे ती भरल्यानंतर सरळ उभी राहील, म्हणजे कानी होणार नाही भरल्यानंतर. तर त्यासाठी खाली प्लेन जागा करायची आणि स्टँडला बॅग व्यवस्थित बांधून त्यामध्ये इनर जे आहे ते साधारणतः इनर 1 टनाच्या बॅगसाठी 1500 किलोचं जे इनर भेटतं, दोन्ही साईडने मोकळं असतं, ते दोन्ही साईडने जे ओपन भेटतं ते इनर वापरा शक्यतो. त्या इनरमध्ये जागा पण व्यवस्थित असते आणि त्यानंतर बॅगला पण ते व्यवस्थित पुरतं. 1 टनाचं जे इनर येतं ते थोडंसं कमी पडतं बॅगसाठी, त्यामुळे शक्यतो 1500 किलोचे इनर वापरलं पाहिजे. त्यानंतर बॅग जी आहे ती व्यवस्थित बांधून घ्यायची आणि इनरचं जे खालचं आपण खाली जे तोंड टाकणार आहोत त्याचं ते सुद्धा व्यवस्थित असं घट्ट पॅक बांधून घ्यायचं. ते बांधल्यानंतर म्हणजे बांधताना त्याच्यात हवा गेली नाही पाहिजे किंवा कुठल्याही प्रकारचं त्याच्यात लिकेज नाही राहिलं पाहिजे, पूर्णपणे पॅक करा. त्यानंतर ते बॅगमध्ये सोडून घ्यायचं, व्यवस्थित पूर्णपणे असं पसरलं पाहिजे. इनर सोडल्यानंतर बॅग थोडंसं कोपरे इनरचे पहिले एक थोडीशी कुटी टाकून व्यवस्थित पसरून घ्यायची. आणि मुरघासात आपण साधारणतः आपण जर गावठी पद्धतीने बनवला तर त्यामध्ये बरेचसे लोक गूळ पाणी आणि मीठ वापरतात. चांगली गोष्ट आहे, त्याच्यात वाद नाही आहे, परंतु गूळ पाणी जे आहे त्यामुळे मुरघास थोडासा खराब होतो, अर्थात बुरशी लागणे वगैरे असे प्रकार थोडेसे होतात. त्यामुळे शक्यतो गुळाचं प्रमाण थोडं कमी करा गुळ पाण्याचं, आणि त्यासाठी silage culture जे मिळतं मेडिकलमध्ये तर ते वापरा, silage culture वापरा. आणि नुसतं मीठ जरी वापरलं तरी काय हरकत नाही आहे. तर यासाठी आपण मीठच वापरलेलं आहे. silage culture आपल्याला शक्यतो मिळालं नाही वाटतं. तर बॅग भरताना साधारणतः एक टनाच्या बॅगला आपण 1 ते 1.5 किलो मीठ वापरलेलं आहे. आणि मित्रांनो, बॅगमध्ये कुटी भरताना कुठल्याही प्रकारची कसर ठेवू नका. म्हणजे कुटी जी आहे पूर्ण अशी चिप्प दाबून आणि व्यवस्थित पॅक अशी घट्ट बसली पाहिजे, म्हणजे मुरघास जो आहे तो नंतर खराब होणार नाही किंवा जास्त दिवस टिकेल. यासाठी पूर्णपणे ती कुटी प्रेस करायची, दाबून घ्यायची. आणि मिठाचं प्रमाण जे आहे ते आपण एक टनासाठी 1 ते 1.5 किलोच्या आसपास वापरतो आहे, जास्त पण नको आहे कारण त्यामुळे थोडासा प्रॉब्लेम होऊ शकतो. तर बॅग भरल्यानंतर बॅग बांधताना एकदम घट्ट बांधा आणि थोड्याच वेळात म्हणजे साधारण 2-3 तासानंतर ते बॅगमधून एअर निघायला सुरुवात होते आणि पूर्ण एअर जो आहे तो वरती तुंबला जातो. बॅगमध्ये असा इनरचा जो आहे फुगा तयार होतो वरती. तर एक दिवसानंतर, 1-2 दिवसानंतर ते जे आहे थोडं सोडून आणि त्याच्यातली हवा जी आहे ती पूर्णपणे काढून द्यायची आहे आणि व्यवस्थित परत एकदा घट्ट ते बांधून घ्यायचं आहे. मित्रांनो, या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. बॅग बांधताना जे बॅगचं जे इनर आहे ते कुठल्याही प्रकारे थोडंसुद्धा लिकेज नाही राहिलं पाहिजे किंवा त्यामध्ये हवासुद्धा नाही राहिली पाहिजे. तर म्हणजे लोकांचे कमेंट येतात की आपण मुरघास बनवतो, तर बऱ्यापैकी असं होतं की मुरघास खराब होतो किंवा बुरशी लागते वगैरे असे कंप्लेंट्स येत आहे. त्यासाठी या गोष्टींची काळजी घेतली पाहिजे. तर मुरघास बनवल्यानंतर अशा प्रकारे जे त्याची हवा किंवा वाफ जी आहे ती वरती येते, ती व्यवस्थित काढून द्या आणि पुन्हा एकदा इनर व्यवस्थित पॅक असं घट्ट बांधा, म्हणजे कुठल्याही प्रकारची हवा त्यात राहू नका देऊ, त्यामुळे मुरघास जो आहे तो जास्त दिवस टिकेल. या गोष्टीकडे आपल्याला लक्ष द्यायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, बॅगा ज्या आहे त्या सर्व बॅगा पॅक केल्यानंतर तुम्ही साधारणतः 45 दिवसानंतर या बॅगा खोलू शकता. म्हणजे 45 दिवसानंतर मुरघास पूर्णपणे तयार झालेला असतो. त्यानंतर बघू शकता अशा प्रकारे कुठल्याही प्रकारे बुरशी नाही आहे, एकदम छान असा मुरघास त्या ठिकाणी बॅगांमध्ये निघतोय आणि गाई आवडीने खातात. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण मुरघास बनवू शकताय. खूप छान असा मुरघास तयार होतो आणि सांगितल्याप्रमाणे मुरघासामध्ये शक्यतो silage culture वापरा, म्हणजे मुरघासालाच इंग्लिशमध्ये सायलेज म्हणतात, तर silage culture वापरा, त्यामुळे खूपच छान असा मुरघास तयार होतो. तर व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा.